तुम्हालाही nachanichepapad खायला आवडतात पण बनवायला कंटाळा येतो, कारण त्याची प्रोसेस ही बरीच मोठी असते. त्यासाठी वेगळं असं पीठ देखील तयार करावं लागतं. पण आजचे जे नाचणीचे बॉबी पापड आहे त्यासाठी वेगळं असं पीठ तयार करण्याची अजिबात गरज नाही. आज आपण विकतचं पीठ वापरून खमंग खुसखुशीत असे नाचणीचे बॉबी पापड बनवणार आहोत, जे बनवायला अगदी सोपे आहे. नवशिके देखील सहज बनवतील. खायला चविष्ट आणि बनवायला अगदी साधी सोपी ही रेसिपी. उन्हाळी वाळवणीमध्ये जर तुम्हाला नाचणीचे पापड बनवायचा कंटाळा येत असेल तर हे पापड मात्र जरूर बनवा, कारण यासाठी फारसा वेळ लागत नाही आणि बनवायलाही अगदी सोपे आहे. खमंग खुसखुशीत असे नाचणीचे बॉबी पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला बनवूया nachanichepapad. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. nachanichepapad बनवण्यासाठी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलं. वाटीमध्ये भरताना ते थोडं दाबूनच भरायचं, हलक्या हाताने भरायचं नाही. वजनी प्रमाणात अडीचशे ग्राम पीठ आहे आणि हे पीठ विकतचं आहे. घरी वेगळं असं नाचणीचं पीठ तयार केलेलं नाही, ज्याला नाचणी सत्व म्हणतात आणि पापडासाठी असं पीठ तयार केलं जातं. हे विकतचं पीठ असल्यामुळे पापडांचं जे पीठ आहे त्याला बाइंडिंग यावं म्हणून यामध्ये पाव वाटी तांदळाचं पीठ घालायचं. एक वाटी नाचणीचं पीठ, त्यासाठी पाव वाटी तांदळाचं पीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करायचं. जर तुम्ही घरी तयार केलेलं पीठ असेल तर त्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं नाही. आता एक जाड तळाचं आणि मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर पाणी किती घालायचं, ज्या भांड्याने किंवा वाटीने आपण पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने पाणीही मोजून घ्यायचं. तर इथे दोन वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी हे थोडं जास्तच घालायचं, कारण आपण तांदळाचं पीठ देखील वापरलेलं आहे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत नाचणीचे पापड बनवताना यामध्ये हा मसाला घातला जातो. एक चमचा ओवा, अर्धा चमचा यामध्ये बडीसोप घातली आहे. खलबत्त्यामध्ये हलकीशी कुटून घेतली तरी चालेल किंवा मिक्सरवरनं थोडीशी जाडसर भरड करून घ्यायची. आता पाव चमचा यामध्ये मीठ घालायचं, पाव चमचा पापडखार घालायचा आहे. पापडखार घातल्यामुळे पापड खायला खुसखुशीत लागतात, पण जर नसेल वापरायचा तर त्याऐवजी बेकिंग सोडा वापरू शकता. अर्धा चमचा तीळ घातली आहे, तुम्हाला आवडत असेल तर पाव चमचा जिरेही घालू शकता. आणि आता जो मसाला आपण तयार करून घेतला तोही घालून घ्यायचा. तोपर्यंत पाणी चांगलं गरम झालं आहे. हा सगळा मसाला यामध्ये घालून घेऊया. पापडांना छान चकाकी यावी, पीठ एकसारखं व्हावं यासाठी त्यामध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं. आता पाण्याला चांगली उकळी आली की मगच त्यामध्ये पीठ घालायचं. गॅस मात्र मध्यम आचेवर ठेवायचा आहे. एक उकळी आल्यानंतर लगेचच त्यामध्ये हे पीठ घालून घेऊ. पण पीठ घातल्यानंतर लगेचच ते मिक्स करायचं नाही. लाटणं किंवा मग एखादा चमचा घेऊन ही जागा करून घ्यायची, जेणेकरून जे पाणी आहे ते पिठावर येईल. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनिटं कमी आचेवर हे पीठ शिजवून घ्यायचं.
पिठावरचं झाकण काढून बघाल तर पाणी पिठावर येतं, त्याला चांगली उकळी आलेली आहे. आता मात्र पीठ घेरून घ्यायचं, त्यासाठी लाटणं किंवा मग चमचा वापरून हे पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता जरी पीठ पातळ वाटत असेल पण अजून पीठ शिजणार आहे. पीठ घेरण्यासाठी पाच ते सहा मिनिटं तरी लागतात आणि पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये जरासुद्धा गुठळी राहता कामा नये किंवा कोरडं पीठ. आता यावर एक चमचा पाणी घालून पुन्हा झाकण ठेवायचं. पाच मिनिटं कमी आचेवर पीठ चांगलं शिजवून घेऊया. यासाठी जाड तळाचं भांडं वापरायचं जेणेकरून पीठ खाली लागणार नाही. पाच मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ तयार करण्यासाठी आपण दोन वाट्या पाणी वापरलं होतं आणि एवढं पाणी पुरेसं आहे, यापेक्षा कमी किंवा जास्त पाणी लागत नाही. आता हे पीठ एकसारखं करून घेतल्यानंतर बघाल मस्त असं हे पीठ तयार झालं. गॅस बंद करायचं आहे. हे पीठ लगेचच पुन्हा एकदा एकसारखं करून घ्यायचं आणि पापड बनवायला घ्यायचे. रेडीमेड पिठाचे पापड बनवले तर ते काळसर होतात आणि फुलत देखील नाही. त्यासाठी जर तुम्हाला रेडीमेड पिठाचे पापड बनवायचे असतील तर त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ जरूर वापरा. आता हे पीठ वेगळं असं मळून घेण्याची अजिबात गरज नाही. लगेचच याचे बॉबी पापड बनवून घेऊ. पापड घालण्यासाठी इथे मी प्लास्टिकचा पेपर घालून घेतला किंवा मग सुती कपडाही वापरू शकता. चकली बनवण्याचा जो साचा असतो त्यामध्ये ही रिंग असते, ती रिंग वापरूनच बॉबी पापड तयार होतात. तर आता लगेचच साच्यामध्ये हे सगळं पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ बऱ्यापैकी गरम आहे. गरम असतानाच पापड बनवा तरच ते पटकन बनले जातात. या पद्धतीने बनवलेले बॉबी पापड बनवायला खरंच सोपे आहे. मदतीला कोणी असो किंवा नसो, अगदी एकटी व्यक्तीसुद्धा सहज हे पापड बनवू शकेल. नाचणीचे पापड लाटण्याचा कंटाळा येत असेल किंवा अवघड वाटत असेल तर या पद्धतीने पापड जरूर ट्राय करा. अगदी तांदळाचे किंवा पोह्याचे सुद्धा तुम्ही बॉबी पापड सहज बनवू शकता. आता आपण अशाच पद्धतीने हे सगळे बॉबी पापड बनवून घेतले, पण ते आकाराने मोठे आहे. यासाठी सुरीने त्याचे दोन किंवा तीन भाग करून घेऊया, कारण तळल्यानंतर ते चौपट फुलतात. जर तुम्हाला असे मोठ्या आकारातच हवे असतील तर सुरीने त्याचे भाग करून घ्यायचे नाही, असे अखंडच ठेवायचे. पण मला हे छोट्या आकारात हवे म्हणून मी त्याचे तीन ते चार भाग करून घेतले. मी एक दिवस पंख्याच्या हवेखाली हे पापड सुकायला ठेवले होते. तुम्हाला हवं असेल तर लगेचच उन्हातही सुकवू शकता. वरची बाजू सुकल्यानंतर लगेचच पलटवून दुसऱ्या बाजूनेही पापड व्यवस्थित सुकवून घ्यायचे. एक दिवस पंख्याच्या हवेखाली आणि दुसऱ्या दिवशी मात्र कडकडीत उन्हामध्ये पापड सुकवून घ्या. उन्हाळी वाळवणीचा पदार्थ आहे म्हटलं तर दोन ते तीन दिवस तरी उन्हामध्ये चांगला सुकवून घ्यायचा. सुकल्यानंतर बघाल तर मस्त असे आपले हे बॉबी पापड तयार झाले. नाचणीचे हे पापड बनवण्यासाठी नाचणी भिजवण्याची मग त्याचं नाचणी सत्व बनवण्याची अजिबात गरज नाही. अगदी विकतच्या पिठाचे देखील एकदम परफेक्ट असे हे बॉबी पापड तयार होतात. लगेचच तळूनही बघूया. तेलात घालाल तर चौपट फुलतात आणि बघता क्षणी खावेसे वाटतील इतके अप्रतिम असे हे नाचणीचे बॉबी पापड तयार झाले. दरवर्षी उन्हाळी वाळवणीमध्ये तेच तेच पापड बनवून आणि खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर हे वेगळ्या चवीचे खमंग खुसखुशीत असे नाचणीचे बॉबी पापड जरूर ट्राय करा.
मुलं काय मोठे देखील अगदी आवडीने खातील आणि एकदम चविष्ट हे पापड लागतात. विकतचे पीठ वापरून जरी पापड बनवलेले असतील पण जरासुद्धा काळसर झालेले नाही. अगदी खमंग खुसखुशीत असे हे नाचणीच्या पिठाचे बॉबी पापड बनवायला अगदी सोपे आणि खायला तितकेच चविष्ट. आजची ही झटपट साधी सोपी वाळवणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. तुमचे पापड कसे तयार झाले हेही सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.